न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
नवनागापूर एम I D C येथील मावा तयार करणारा कारखाना उद्ध्वस्त करून सुगंधी तंबाखू, तयार मावा, कच्ची मावा सुपारी आणि चारचाकी वाहनासह एकूण आठ लाख शहात्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून पाच आरोपी जेरबंद. police अधीक्षक अहिल्यानगर यांच्या विशेष police पथकाची कामगिरी. सोमनाथ घारगे, police अधीक्षक अहिल्यानगर यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे विशेष पथकातील अधिकारी आणि अंमलदार हे दिनांक बावीस जुलै रोजी अहिल्यानगर शहरात M I D C police station हद्दीमध्ये विशेष police पथकासह पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांची माहिती घेत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शुभम दत्तात्रय हजारे हा आनंदनगर, नवनागापूर, तालुका जिल्हा अहिल्यानगर येथील अमोल संपरे यांच्या बिल्डिंगच्या टेरेसवर पत्र्याच्या शेडमध्ये Maharahashtra राज्यात तंबाखूजन्य पदार्थांची विक्री आणि तयार करण्यास प्रतिबंध असताना सुगंधित तंबाखू, सुगंधित तंबाखूपासून मावा बनविण्यासाठी सुपारी, चुना पावडर, तयार मावा हे साठवणूक करून मावा तयार करण्याच्या मशीनवर मावा तयार करताना मिळून येईल अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांना सोबत घेऊन छापा टाकण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासह खाजगी वाहनाने रवाना झाले. बातमीतील ठिकाणी अमोल संपरे यांच्या बिल्डिंगच्या टेरेसवर पत्र्याच्या शेडमध्ये आनंदनगर, नवनागापूर, तालुका जिल्हा अहिल्यानगर येथे जाऊन खात्री केली असता काही इसम हे सुगंधित तंबाखू त्यामध्ये सुपारी टाकून मावा इलेक्ट्रिक मशीनवर तयार करताना दिसून आल्याने बातमीची खात्री झाल्यानंतर police पथकाने छापा टाकला असता पाच इसमांना ताब्यात घेऊन police पथक असल्याची माहिती देऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव शुभम दत्तात्रय हजारे, राहणार केडगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर, मंजित कुमार विजयकुमार सिंग, वय अडतीस वर्ष, राहणार आरा, जिल्हा भोजपूर, राज्य बिहार, हल्ली राहणार आनंदनगर, नवनागापूर एम I D C, तालुका जिल्हा अहिल्यानगर, आकाश बाळासाहेब शिरसाट, वय पंचवीस वर्ष, राहणार साईराजनगर, नवनागापूर, तालुका जिल्हा अहिल्यानगर, मूळ राहणार चांदा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, प्रशांत अशोक नवथर, वय पंचवीस, राहणार पिंपरी शहाली, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, महेश देवीदास खराडे, वय बावीस, राहणार जेऊर हैबती, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर असे सांगून ताब्यात घेण्यात आलेल्या इसमांना विश्वासात घेऊन पंचांसमक्ष विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की या ठिकाणी असलेली सुगंधी तंबाखू, तयार मावा, कच्ची मावा सुपारी, चुना पावडर तसेच मावा तयार करण्याची इलेक्ट्रिक मशीन आणि सुपारी कटिंग करायची इलेक्ट्रिक मशीन असा मुद्देमाल शुभम दत्तात्रय हजारे याच्या मालकीचा असून त्याचा माव्याचा व्यवसाय असल्याचे सांगितले. तसेच इसम शुभम हजारे यास विश्वासात घेऊन आणखी मालाबाबत विचारपूस केली असता त्याने तयार मावा हा माझ्या फोक्सवॅगन कंपनीच्या पोलो कारमध्ये ठेवल्याचे सांगितले. सदर पत्र्याचे शेडची तसेच गाडीची पंचांसमक्ष झडती घेतली असता एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचा एकशे चाळीस किलो तयार मावा, शहाऐंशी हजार चारशे रुपये किमतीची बहात्तर किलो सुगंधित तंबाखू, पस्तीस हजार रुपये किमतीची सत्तर किलो कच्ची मावा सुपारी, ऐंशी हजार रुपये किमतीची मावा तयार करण्याची एक मशीन, पस्तीस हजार रुपये किमतीची सुपारी कटिंग करण्याची एक मशीन तसेच पाच लाख रुपये किमतीची तयार मावा ठेवण्यात आलेली फोक्सवॅगन कंपनीची पोलो कार असा एकूण आठ लाख शहात्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. पथकातील police अधिकारी आणि अंमलदार यांनी पंचांसमक्ष पंचनामा करून मुद्देमाल जप्त केला आणि एमआयडीसी police स्टेशन येथे आणून आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सदरची कामगिरी सोमनाथ घारगे, police अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलवर्मे, अपर police अधीक्षक अहिल्यानगर, अमोल भारती, उपविभागीय police अधिकारी नगर शहर विभाग अहिल्यानगर यांचे मार्गदर्शनाखाली police अधीक्षक यांच्या विशेष पथकातील police sub inspector Rajendra Wagh, police head constable Shankar Chaudhari, police head constable Digambar Karkhele, Mallikarjun Bankar, Sunil Pawar, Umesh Khedkar, Arvind Bhingardive, Dinesh More, police constable Sunil Dighe, Amol Kamble, Sambhaji Borade, Vijay Dhakane, Deepak Jadhav यांच्या पथकाने केली आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.